हे ते मुस्लिम बांधव आहेत की ज्यांना वाटतं मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे आणि इथलचा मरा आलेला मुंबईमधील मराठा कुठंही भूक आणि तानेपासून वंचित नाही राहायला पाहिजे, अन्नाची कुठेतरी कमी नाही पडली पाहिजे. यांनी फळ वाटप सुरू केलेलं आहे. आता पेरू वाटलेत, आता इथलची केळी देखील वाटत आहेत. असे अनेक बांधव मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये आलेले आहेत. हा, आलो आलो आलो. तुम्ही फळ वाटपाचं सुरुवात केलेली आहे, याच्या मागचं कारण काय?
कारण हेच आहे की आम्ही मराठा मुस्लिम शेख सुभान अली साहेबांच्या नेतृत्वात त्यांचं जे कार्य आहे तर त्यांनी आम्हाला जबाबदारी पुण्याची दिलेली आहे. तर ज्या वेळेस मनोजदादांनी हे आवाहन केलं की आपल्याला मराठा आरक्षणासाठी आंदोलन घ्यायचंय, एकोणतीस तारखेचं त्यांचं आवाहन झालं, तर त्या दिवशीपासून आमचं असं फळ वाटप पाणी वाटप चालूच आहे. पण आम्ही ते संपवलं होतं. ज्यावेळेस दादांनी पुणे पुणे सोडलं आणि आझाद मैदानाला निघाले ते संध्याकाळी वगैरे चाकणवरनं, तर इथं माहिती पडलं की इथल्या प्रशासनानं आसपासचे जेवढे हॉटेल आहेत ते बंद ठेवले आणि हे खेडेपाड्यातनं आपल्याला आलेला मराठा बांधव इथं आल्यानंतर त्याला जेवणाची व्यवस्था नाहीये, तो स्वतःच्या पैशानं बाहेर जाऊन हॉटेलमध्ये जरी खायला गेलं तर हॉटेल हॉटेल बंद केले. तर त्याच्यासाठी शेख सुभान अली साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. तर आज आम्ही एकतीस ऑगस्टला दहा हजार लोकांसाठी इथं आझाद मैदानला वेगवेगळ्या ठिकाणातनं, म्हणजे आमची जेवढी शिष्टमंडळ आहे तर त्या वेगवेगळ्या ठिकाणातनं जिल्ह्यातनं आमच्या गाड्या येतात, वेळोवेळी येऊन इथं वाटप करतात. तर आमच्या गाडीत आम्ही पिंपरी पिंपरी चिंचवड शहरातनं जाधववाडी चिखली इथले मुस्लिम बांधव आणि रात्री आम्ही आई बहिणींना आमच्या चुली पेटवून त्यांना शेंगदाणे, चटणी, ठेचा वगैरे असलं त्यांनी सगळं कार्य केलं. तर आम्ही आज सकाळी तुमच्यापाशी उपलब्ध राहिलो आणि हे कार्य करण्यासाठी आमचं सहकार्य राहिलं. तर आम्ही हेच आवाहन करतो की मराठा बांधव जे खेड्यापाड्यातनं आलेला आहे तर त्यांना अजिबात घाबरायची गरज नाहीये, कारण हा मराठी मुस्लिम समाज चळवळ जेवढे महाराष्ट्राचे मुस्लिम आहेत तर तुमच्यासाठी दार उघडे करून बसलेले आहेत. तर मी प्रशासनाला पण सांगतो की तुम्ही कितीही जरी त्रास दिला तर आम्ही मराठा समाजाच्या सोबत आहोत. त्यांना जे त्रास होईल तर ते त्रास आमचं राहील. आम्ही त्यांच्या जेवढं चांगल्या कार्यामध्ये पण सोबत आहोत, तर वाईट परिस्थिती जरी आली तर आम्ही पळून जाणाऱ्यासारखे नाहीये. आम्ही त्यांना नेहमी साथ देऊ आणि त्यांच्यासाठी आमचे जेवणासाठी दारं उघडे ठेवू. आणि रोज असं ज्या जोपर्यंत हे आंदोलन संपत नाहीये तोपर्यंत आम्ही अशीच गाड्या आणू आणि त्यांना खाऊ देऊ. आणि त्यांना पण सांगतोय की ज्या लोकांनी पोलिसांना समोर ठेवून हॉटेल बंद केलं तर त्यांना सांगतो की पोलीस लोक जे तुम्ही कोणाचं दबाव ठेवून, कोणाचं ऐकून जर असले हॉटेल बंद केला तर आत्ता जेवणाची एवढी व्यवस्था झालेली आहे की तुम्ही सुद्धा येऊन इथं जेवू शकता. तर तुम्हाला पण आव्हान आहे की तुम्ही या आणि आमच्यापाशी जेवण करून जावा.
एक मराठा. आपण बघू शकतो, मुस्लिम बांधवांनी देखील या लढ्यामध्ये सहकार्य करण्याचं ठरवलं आणि अनेक मुस्लिम बांधव असतील, इतर सर्व जाती धर्मातील बांधव असतील, मनोज jarange patil संघर्ष योद्धा यांच्या आंदोलनाला सहकार्य करत आहेत. धन्यवाद या सर्व बांधवांचं.
थोडासा इसको नाही, मिट्टी लगी.
नाही नाही नाही.